चला, आज आपण बनवणार आहोत मोड आलेली मटकी. आपण हे मसाले तयार करून ठेवलेले आहे. 2 कांदे कापून घेतले, एक टमाटं कापलं आणि हिरव्या मिरचीचे तुकडे केलेले आहे, कढीपत्ता आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. चला तर आपण आता अगोदर कढाई ठेवलेली आहे, त्यात सर्वप्रथम 2 पळ्या आपण त्यात तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण त्यात टाकायचं अर्धा चमचा मोहरी, चला आपण टाकणार आहोत आता त्यात अर्धा चमचे मोहरी जिरे. आपले जिरे काळे झालेले आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत कट केलेला कांदा. हा कांदा आपल्याला थोडा लाल होऊ द्यायचा. आपला कांदा आता थोडा लाल झालेला आहे, तर आपण त्यात आता घालणार आहोत टोमॅटो. आणि कट केलेली हिरवी मिरची. चला आपल्या मिरच्या आता लाल झालेल्या आहे, थोड्या फ्राय झाल्या, तर आपण त्यात आता घालणार आहोत थोडंसं काश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडासा गरम मसाला, आणि त्यानंतर थोडी धने पावडर पण घालूया, थोडी चव येईल. एक चमचा हळद आणि आता आपले हे मसाले फ्राय झालेले आहे, तर आपण त्यात आता थोडासा कढीपत्ता घालणार आहोत. खूपच छान फ्राय झाला. आपण त्यात आता घालूया मोड आलेली मटकी आणि वाटाणा. आहोत चवीनुसार मीठ.
आता आपण थोडी मटकी नरम होण्यासाठी त्यात थोडंसं पाणी घालूया आणि 10 ते 15 मिनिटे याला वाफून याची वाफ घेऊया. तर आता आपले 10 मिनिटे झालेले आहेत. बघूया आपली मोड आलेली मटकी तयार झाली की नाही. हो, तयार झाली बघा आणि नरम पण झालेली आहे. आणि आपण आता आता घालणार आहोत कट केलेली बारीक कोथिंबीर. खूपच छान सुगंध येतोय. चला तर मित्रांनो, आपली मोड आलेली मटकी ही आज तयार झालेली आहे.